मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा इंद्रा महिला मंडळाच्या वतीने महानगरपालिका प्रशासनाला देण्यात आले निवेदन धुळे शहरातील अनेक भागात मोकाट पिसाळलेल्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला असून परवा देवपुरात लहान बालिकेचा जीव या कुत्र्यांनी घेतला पिसाळलेले कुत्रे लहान मुलांवर नागरिकांवर हल्ले करू लागले आहेत या संदर्भात मनपाकडे वारंवार तक्रारी करूनही उपयोग झालेला नाही धुळे महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे बालिकेला नाहक जीव गमवावा लागला म्हणून धुळे महानगरपालिकेवर तसेच संबंधित अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी मंडळ महिला मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे निवेदनात म्हटले आहे की मोकाट कुत्र्यापासून शहरवासियांना वाचविण्यासाठी उपाययोजना करण्यात यावी तरी देखील निगरगट्ट निर्लज्ज महानगरपालिकेचे संबंधित कर्मचारी अधिकारी यांनी जाणून बुजून हलगर्जीपणा केलेला आहे हलगर्जीपणाचे कारण खूप मोठे आहे रोड वाडीभोकर वलवाडी देवपूर शहराच्या विविध भागात महापालिका प्रशासनाच्या मर्जीने उघड्यावर चालत असलेल्या मटन दुकानांमुळे कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे कारण की कुत्र्यांच्या तोंडाला रक्त लागले आणि ते आता मनुष्यालाही सोडायला तयार नाहीत महापालिका प्रशासन कोणत्याही प्रकारचा आवाज उठविण्यास दबलेली नाही आणि म्हणून धुळे महानगरपालिकेवर मनु मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी इंद्रा महिला मंडळाच्या वतीने करण्यात आली आहे या संदर्भात धुळे महानगरपालिका प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आले यावेळी प्रभा परदेशी आशा पाटील वैभव पवार आकाश त्रिवेदी प्राजक्ता शिरसाट सविता नेरकर राजेंद्र चिंचोले वैशाली चिंचोले देवेंद्रोड येथील बोरसे नगर मधील जी एक वर्षीय बालिका तेजस राहते यांची कन्या कुशीचा दुर्दवी टक्केवारी कुत्र्यांच्या टक्केवारी संदर्भात तिचा जीव गेलेला आहे म्हणजे यांनी टक्केवारीमुळे जे विचारीकरण नाही केलेलं म्हणून त्या मुलीचा जीव, जीव गेलेला आहे तिचे अक्षरशः लचके तोडण्यात आलेले ते लोक गाव सोडून चालले गेलेले दुसरं असं चा आणि फरवरीमध्ये अठरा वीस फरवरीमध्ये आम्ही आम्हा यांनी यांना आम्ही महत्त्वाचं पत्र दिलं होतं त्यांना विनवण्या केल्या होत्या की आम्ही तुम्हाला विनंती करतो कुत्र्यांचा अवदास खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे पण आम्हाला असं कळालं की धुळे शहरातले जे ओपन प्लेसेसमध्ये मटन चिकनचे दुकान चालतात त्या, त्या दुकानाचं जे रक्त ओपन पद्धतीने पडलेलं असतं ते कुत्र्यांच्या तोंडांना लागलेलं ला आहे आणि ते दुकान ह्याच्यासाठी चालतात की तिथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की दर रविवारी बुधवारी संबंधित अधिकाऱ्यांच्या घरी जाऊन आम्ही मटन चिकन पुरवतो म्हणून ते महापालिकेचे संबंधित कर्मचारी अधिकारी आमच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव टाकू टाकणार नाही आणि तिथले पडलेले तुकडे खाऊन हे पिसाळल्यामुळे ते लोकांचेही लक्ष तोडायला आता कमी करत नाहीये दुसरं असं अनेक वेळेस निर्बिजीकरणाचे प्रस्ताव टाकले जातात पण ते फक्त टक्केवारी यांची डिसाईड न झाल्यामुळे ते होत नाही आणि ज्या मानवी संस्था आहे ज्या पशुप्रेमी संस्था आहे त्या दरवेळेस येऊन काहीतरी गोळ घालतात तर त्यांना आमचं सांगणं आहे की एक अर्ध शटल होम महापालिकेच्या तर्फे तयार करून घ्या आणि शहरातलं सर्व अन्नधान्य गोळा करा आणि प्रेमी जेवढे असेल त्यांना जेवढ्या लोकांना कुत्र्याचं प्रेम आहे त्यांनी स्वतःहून वगैरे गोळा करून आठ दहा शटर होऊन उघड उघडावे आणि रोडावर जेवढे कुत्रे त्यांना तिथे टाकावा आणि अन्नधान्य पण तिथे टाकेल म्हणजे लोकात कुत्रे फिरणार नाही त्यांची संख्या वाढणार नाही दुसरा वेगवेगळे कुत्रे करून द्यायचे कुत्र्यांचे जे प्रकार असतात मेल फिमेल मेल वेगळे आणि फिमेल वेगळे म्हणजे निर्मिती करण्याची पण गरज पडणार नाही दुसरं असं महापालिका इतकी निर्लज्ज निगरगट्ठ आणि मानसिक रोगी झालेली आहे की पैसे घेतल्याशिवाय की काही एक काम करत नाही तर महापालिकेला आमचं जाहीर आव्हान आहे की आम्ही सर्व स जमलेलो वलवाडी परिसरातील सर्व नागरिक जमलेल्यांकडून जाहीर आव्हान आहे की प्रत्येक कुत्र्याच्या मागे एक हजार रुपये आम्ही स्वतः द्यायला तयार आहे आम्ही भीक मागू लोकांकडून जमा करू पण लोकांचा जीव जाऊ देणार नाही त्याच्यासाठी आम्ही पदर पसरून भीक मागू गल्ली गल्लीमध्ये आणि एक कुत्र्याच्या मागे एक हजार रुपये पालिकेच्या ताब्यात देऊन त्यांनी कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अन्यथा कोणत्याही सबबीवर मी एकटे येऊन महापालिकेला लॉक लावणार आणि त्याची सर्वस्व जबाबदारी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची राहणार आहे जय हिंद जय भारत जय महाराष्ट्र